सिन्नरमध्ये पहिल्यांदाच तुमच्या सेवेत आले credit card bill payment services. आपण कमीत कमी टक्केमध्ये क्रेडिट कार्ड स्वाईप करून देतो. आपल्याकडे स्वाईप केल्यानंतर बँकेचा अतिरिक्त 1 रुपया चार्ज लागत नाही. तुमच्याकडे क्रेडिट कार्डचं बिल भरण्यासाठी पैसे नसेल तर क्रेडिट कार्डचं बिल भरून कार्ड रिन्यू पण करून दिलं जातं. आपल्या महाराष्ट्र राज्यात 14 शाखा आहेत cash flow bill payment services म्हणून. कॅश फ्लो क्रेडिट कार्ड क्षेत्रात आपले तब्बल 10,000+ समाधानी ग्राहक आहेत. Cash flow credit card services पूर्ण सुरक्षित आहेत.
भारतीय राजकारणातील एक असाधारण व्यक्तिमत्व, ज्यांनी एकात्म मानववाद आणि अंत्योदय यांसारख्या क्रांतिकारी संकल्पना दिल्या, त्यांना आज संपूर्ण देश विनम्रपणे आदरांजली वाहत आहे. पंडित दीनदयालजी केवळ एक नेते नव्हते, तर ते एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे निष्ठावान प्रचारक, भारतीय जनसंघाचे कुशल संघटक आणि भारतीय संस्कृतीचे गहन भाष्यकार होते. 11 फेब्रुवारी 1968 रोजी त्यांचे अचानक झालेले निधन हे भारतीय राजकारणाचे मोठे नुकसान होते. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या विचारांचे आणि कार्याची आठवण करण्यासाठी बुधवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी तालुक्यातील पांढुर्ली येथे अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. एकात्म मानववादाचा व्यावहारिक भाग म्हणजे अंत्योदय. अंत्योदय म्हणजे समाजातील सर्वात शेवटच्या पायरीवर उभ्या असलेल्या व्यक्तीचा उदय किंवा विकास. दीनदयालजींचा ठाम विश्वास होता की कोणताही विकास तेव्हाच खरा मानला जाईल, जेव्हा त्याचा लाभ समाजातील सर्वात गरीब आणि वंचित घटकांपर्यंत पोहोचेल. सेवा परमधर्म हे त्यांचे ब्रीदवाक्य होते आणि अंत्योदयाची संकल्पना याच सेवेच्या भावनेतून जन्माला आली. यावेळी झालेल्या कार्यक्रमाची प्रस्तावना भाजपा सरचिटणीस गोविंद पालवे यांनी मांडली. कार्यक्रमास प्रमुख वक्ते म्हणून ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे व जयंत बाबू आव्हाड, जिल्हा सरचिटणीस तानाजी जाधव हे उपस्थित होते. तर आभार केशव सहाने व तालुका अध्यक्ष बहिरू दळवी यांनी मानले. कार्यक्रमास ओबीसी सेल अध्यक्ष चंद्रकांत गीते, बूथ प्रमुख प्रतीक देशमुख, भूषण शिंदे, ज्ञानेश्वर ढोली, रघुनाथ बरकले, सुनील केदार, प्रशांत हगवणे, सयाजी भोर, तुषार दळवी, गौरी वैद्य, अक्षय वैद्य, मोहन आव्हाड, केशव सहाने, संपत शेळके, प्रदीप देशमुख, देवेंद्र वरपे, रामदास दळवी आदींसह भाजपा कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
पांढुर्ली येथे भाजपच्या कार्यालयामध्ये पंडित दीनदयाल उपाध्याय यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. या पुण्यतिथीकरता या संघटनेचे अध्यक्ष, आमचे पश्चिम मंडळाचे अध्यक्ष भैरू दळवी यांनी फोन केला आणि तुम्ही या कार्यक्रमाला या. आलो. कार्यक्रमामध्ये खूप छान असा कार्यक्रम झाला. सगळ्या वक्त्यांनी असं मार्गदर्शन केलं.
खरं म्हणजे बाबूजी, तुमच्या भाषणातला एक मुद्दा मी सांगतो की तुम्ही सांगितलं का 10 मिनटं माणसांनी दिवसभरातले फक्त पक्षाकरता देशाकरता काम दिले फक्त 10 मिनटं तरी फार आपलं मोठं काम होईल. मी आजच्या निमित्तानं तुम्हाला दोन गोष्टीच एक तर माझ्या जाधव साहेबांना सांगायचे आहे, तुम्हाला पण सांगायचे आहे की तुम्ही 10 मिनटं म्हणता, पण तुमचा आमच्या या पश्चिम मंडळाचा अध्यक्ष बैरू, तुम्ही 10 मिनटं म्हणता, त्या दिवसातले 10 तास पक्षाकरता देतो असं म्हटलं वागो ठरणार नाही. आपण ज्या जागेत बसलोय आम्ही डोळ्यादेखत बघत होतो, असा खूप मोठा खड्डा होता, त्या खड्ड्यात एवढा भरावा टाकला, स्वतःच्या खर्चाने एवढं ऑफिस बांधलं, पक्षाचे जे धोरणं कुणी आलं त्याच्याकरता तुझे काय अडचणी येतात बैरूपर्यंत मांडतात. बैरू आज कुठल्या सत्तेवर नाही, पण लोकांना अपेक्षा वाढली की भाजप हा पक्ष सत्तेवर आहे आणि हा मंडळाचा अध्यक्ष आहे, त्याच्या परीनं तो प्रयत्न करतो. दुसरी गोष्ट, पंडित उपाध्यायांच्या जीवनाप्रमाणे भाऊसाहेब शिंदे आमचे मित्र, दिघोळे साहेब आमदार असताना भाजपचा एकमेव तुमचा हा सदस्य पंचायत समितीला जाधव साहेब निवडून आला. आम्ही जीवाचे पहिल्यापासून मित्र, आम्ही दिघोळेला आग्रह केला की साहेब एक होतकरू मुलगा आहे, याला सभापतीच आपण करू. ते मला म्हणे रघुना त्याला आपल्या पक्षात आणि दुसऱ्या दिवशी याला सभापती करतो. याच्या पुढे डोकं फोडायचं राहिलो, पण हा पठ्य आलाच नाही आमच्याकडं, नाही तर तेव्हाच सभापती झाला असता, पण पक्षाशी प्रामाणिक राहिला. म्हणजे ते तत्व जे उपाध्यायांची जी तत्व आहे ना, ही खरोखर या माणसांमध्ये आहे असं म्हटलं ते वागवं ठरणार नाही. या ठिकाणी खूप सुंदर असा कार्यक्रम झाला आणि आमचं नेहमी पाठबळ बाबूजी असतंच. आणि आता सध्या आता माझं 71 वर्ष वय चालू आहे, म्हणजे असं कुठं बा आता फार सक्रिय राजकारणाचं धावण्या धुपण्याचं वय राहिलं नाही, तरी पण इथं या सगळ्या मुलांनी बोलावल्यानंतर येतो, मार्गदर्शन करतो, ते प्रेमानं बोलतात, आपल्याला जमल तेवढं मार्गदर्शन आपण करीत राहतो. एवढंच या निमित्तानं सांगतो. परत एकदा पंडित दीनदयाळ उपाध्यायांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
भारतीय जनता पार्टी पश्चिम मंडल सिन्नर तालुका या कार्यालयाच्या वतीनं भारतीय जनता पार्टीच्या सर्व सहकारी नेते मंडळी, मित्रपरिवार यांच्या वतीनं डॉक्टर पंडित दीनदयाळ उपाध्याय यांची पुण्यतिथीचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी परिसरातील सर्व कार्यकर्ते उपस्थित राहिले, त्याबद्दल सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
आज पंडित दीनदयाल यांची आज पुण्यतिथी, त्या निमित्ताने आज पांढुर्ली येथे सभा घेण्यात आली. त्या मंडलाधिकारी आमचे दळवी साहेब, तसेच आमचे बाबूजी, तसेच आमचे हंडे साहेब यांच्या सर्वांच्या वतीने आणि मंडळाच्या वतीने मी पंडित दीनदयाल शर्मा उपाध्याय यांना विनम्र असं अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक 5 मिनिटं बसा.
सर्व मंडळामध्ये आज सिन्नरच्या मी जवळजवळ 3 ठिकाणी आज गेलेलो होतो. प्रमुख आज पंडित दीनदयालजी उपाध्याय यांची 52वे पुण्यस्मरण हे भारतीय जनता पार्टीनं समर्पण दिवस म्हणून ते केलं. पंडितजींचा जन्म 1916 साली झाला आणि नरेंद्रभाई मोदी यांचं 2014ला देशात सरकार आल्यानंतर पंडित दीनदयालजींच्या नावाने आणि त्यांचा प्रतिमा असलेलं 100 रुपयाचं नाणं भारत सरकारनं त्यांच्या जन्मशताब्दी वर्षाबद्दल 2016ला ते प्रकाशित केलं. त्याबद्दल खऱ्या अर्थाने केंद्र सरकारचे आभार मानतो, कारण एक त्यागमूर्तीचे, एक राष्ट्रप्रेमाने ओतप्रोत भरलेल्या व्यक्तीबद्दल केंद्र सरकारने कृतज्ञता व्यक्त केली. पंडित दीनदयालजींचं कार्य हे देशामध्ये हे हिंदू राष्ट्र व्हावं, हे राष्ट्र स्वयंपूर्ण व्हावं, या देशातला शेवटचा घटक हा कुठल्याही शासकीय किंवा मूळ प्रवाहापासून वंचित न राहता तो मूळ प्रवाहात सहभागी व्हावा, याच्यासाठी पंडितजींनी केलेलं फार मोठं योगदान जे आहे, या देशासाठी समर्पित केलेलं जे काम आहे, तो त्यांचा आज पुण्यस्मरणाचा दिवस भारतीय जनता पार्टी समर्पण दिन म्हणून आज या पश्चिम मंडळामध्ये साजरा झाला. मी पंडितजींना भावपूर्ण आदरांजली समर्पित करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंडित दीनदयाल उपाध्याय यांना आज आपल्या सर्वांमधून जाऊन 52 वर्ष पूर्ण झाली. त्यांच्या या स्मृतींना उजाळा मिळावा यासाठी सिन्नर तालुक्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणी आज त्यांना अभिवादन करण्याचा कार्यक्रम करण्यात आला. त्यापैकी सिन्नर शहरात 2 ठिकाणी, नायगाव येथे आणि त्याचबरोबर पांढुर्ली या गावामध्ये आमचे पश्चिम मंडलाचे अध्यक्ष बहिरू दळवी यांच्या पुढाकाराने आज पंडित दीनदयाल उपाध्याय यांचा आजचा हा अभिवादनचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. पंडित दीनदयाल यांनी संपूर्ण हयात देशासाठी समर्पित केली. देशसेवा हा एकमेव उपक्रम डोळ्यासमोर ठेवून त्यांनी कार्य करत राहिले. हा सबंध देश ते फिरले. या देशाचा असा कोणता राज्य नाही का ज्या ठिकाणी पंडित दीनदयाल उपाध्याय गेले नाही. वयाच्या 52व्या वर्षी त्यांचा रहस्यमय मृत्यू मुघलसरायच्या स्टेशनवर झाला. त्या मुघलसरायचं स्टेशन आज पंडित दीनदयाल उपाध्याय जंक्शन असं नाव देऊन पंडित दीनदयाल यांच्या स्मृतींना तिथे उजाळा देण्यात आलेला आहे. पंडितजी यांच्या नावाने देशामध्ये एक नव्हे तर शेकडो प्रकारच्या स्कीम्स चालू आहेत आणि ह्या स्कीम्सच्या मार्फत गोर गरीब गरजू जनतेपर्यंत आवश्यक असलेले साधन सामग्री, घरं इत्यादी सर्व साहित्य पोहोचवण्याचं काम नरेंद्र मोदी यांचं सरकार करत आहे. या महान अशा विचारवंत असलेल्या पंडित दीनदयाल उपाध्याय यांना मी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने भावपूर्ण अशी आदरांजली अर्पण करतो. थांबतो.
हा दिवस पंडित दीनदयाल उपाध्याय यांचा समर्पण दिवस म्हणून सबंध भारतात हे होत असतो. आणि त्याचप्रमाणे तो ते नाशिक भारतीय जनता पार्टी ते जे युनिट आहे, तर जो आदेश आला पक्षाचा, त्या आदेशाप्रमाणे आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये जितके मंडल असतील त्या मंडलामध्ये आम्ही आदरणीय पंडितजी दीनदयाल उपाध्यायांचा समर्पण दिवस म्हणून हा साजरा केला. त्याचप्रमाणे आज सिन्नर तालुक्यातील ठाणगाव जे मंडल आहे याही ठिकाणी आम्ही साजरा केला. त्यांच्या स्मृतीला आम्ही उजाळा दिला आणि त्यांचे जे विचार होते ते समाजाच्या तळागाळापर्यंत, ज्या समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत किंवा त्याच्या जीवनाचं ध्येय कसं साध्य करायचं किंवा त्यांनी संबंध कसे विचार घालून दिले, त्या विचारांची आम्ही ही जी देवाणघेवाण आहे या माध्यमातून की असं ना, पण आम्ही ही शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि त्यांनी जे आयुष्यभर आपलं जे कार्य केलं का ज्याच्या कार्याची फळं आज आपण चाकतोय, त्याचंच असं उदाहरण म्हणजे का जो अंत्योदय जे आलेले आहे, तर अंत्योदयाचा अर्थ काय, शेवटचा जो समाजाचा घटक आहे किंवा महिला असतील, बालके असतील, अशा अनेक घटकांना राष्ट्राच्या प्रवाहात आणलं.